मार्च 2024 या महिन्यामध्ये राज्यानं एक शासन निर्णय शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये काढलेला होता. यामध्ये 0 ते 10 पटसंख्येच्या शाळा बंद करणे, 0 ते 20मध्ये एक नियमित शिक्षक देणे आणि त्याच्यानंतरच्या ज्या काही अटी होत्या त्याच्यामध्ये राज्यात जवळपास 60 ते 70 हजार शिक्षकांची पदं व्यपगत होत आहे. आज काही शाळांमधून काही वस्ती, वाडी, तांडे, पाड्या याच्यामध्ये अशी अवस्था आहे की तिथं 0 ते 10 विद्यार्थी आहेत, परंतु तिथं शिक्षक नाही. अशा शाळांमध्ये शाळा आहे, विद्यार्थी आहे, परंतु शिक्षक नाहीत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्र सरकार असा दावा करते की 2047ला एक विकसित भारत जगामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या स्थानापर्यंत जाण्याचा विचार आम्ही करतो. ज्या शाळांमधून देशाचं भवितव्य घडतं, ज्या शाळांमधून देशाचे आदर्श नागरिक घडतायत, तिथं जर शिक्षक नसतील, तिथं त्यांच्यावर संस्कार मूल्य होत नसतील, त्यांना चांगलं शिक्षण मिळत नसेल, त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत असेल, तर हा देश विकसित कसा होणार आहे? हा जगातला महासत्ता कसा बनणार आहे? त्याकरता आमचं म्हणणं असं आहे की मार्च 2024चा जो जिल्हा परिषद शाळांचा, मराठी शाळांचा करेक्ट कार्यक्रम लावणारा निर्णय आहे तो मागं घ्यावा आणि पूर्वीप्रमाणे शिक्षकांची संख्या त्या ठिकाणी ठेवावी, विशेष शिक्षक नेमावेत, स्पेशल ट्रेन शिक्षक द्यावेत. एकीकडे डिजिटल इंडिया, एकीकडे AIचा वापर, digital classroom, virtual classroom, idol teacher आणि आयडियल शाळा अशा मोठ्या मोठ्या गोष्टी सरकार करत आहे. परंतु बेसिक ज्या गावातून, ज्या वाडी वस्तीतून या देशाचं भवितव्य आकाराला येतं त्या विद्यार्थ्यांकडं जर आपण दुर्लक्ष केलं तर या देशाचं भवितव्य काय? त्याकरता आमची मागणी अशी आहे की अशा शाळांमध्ये कायम नियुक्तीचे ट्रेंड शिक्षक त्या ठिकाणी द्यावेत आणि या विद्यार्थ्यांचं भवितव्य आपल्या ज्या हातामध्ये आहे त्या हातांनी चांगल्या पद्धतीनं विकसित करण्याचं काम आपण करावं, ही मागणी सरकारला आम्ही वारंवार करत आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही शिक्षण क्षेत्रातून आलेले आमदार आणि वर शिक्षण आमदार ह्या सगळ्यांनी मिळून आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे ही मागणी लावून धरत आहोत. आज नागपूरमध्ये जितके काही मोर्चे आलेले आहेत त्यामध्ये 70 ते 80% शिक्षण आणि शिक्षण विभागाशी संबंधित प्रश्नावरचे मोर्चे आहेत. या सगळ्यांकडे सरकार गांभीर्यानं पाहिल अशी अपेक्षा आमची आहे.
पुढल्या भूमिका आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आम्ही शिक्षकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरू आणि आमच्या मागण्या पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न. वणी.
व आज या ठिकाणी हा आपला जो बोर्ड दिसत आहे हा वणी विभागातून आलेला आहे. मुलं ओरडून राहिले की शिक्षक तुम्ही कुठं आहात, आम्ही इथं शाळेत आहोत आणि तुम्ही कुठं आहात. आणि शासनाने आज जवळपास वणी विभागात आम्ही एकच वणी विधानसभेचा आपल्याला प्रश्न मांडतो की 60 शाळा अशा आहे की तिथं एकही शिक्षक नाही आणि जवळपास 300 शिक्षक त्या ठिकाणी कमी आहे. एका विधानसभेची ही परिस्थिती आहे, ती पूर्ण महाराष्ट्राची काय परिस्थिती असेल? या शासनाने प्रथम त्यांची गरज आहे की शिक्षणावर लक्ष घातलं पाहिजे, आरोग्यावर लक्ष घातलं पाहिजे, परंतु त्यांचं शिक्षणावर बिलकुल लक्ष नाही आहे. कारण मुलांची पटसंख्या वाढून राहिली, शाळा बंद करण्याच्या प्रयोजनात हे सरकार आहे. कारण आपण बघतो की आता काही दिवसा पहिले 11 महिन्याचा GR काढून त्यांनी कॉन्ट्रॅक्टरी शिक्षक दिले होते, ते सुद्धा त्यांचे 11 महिने संपले आणि ते सुद्धा आता उपोषणाला या ठिकाणी या उपोषण मंडपात बसलेले आहे. अनेक शिक्षक या ठिकाणी उपोषणाला बसले आहे, परंतु शिक्षण मंत्र्याचं किंवा सरकारचं याकडे लक्ष नाही. आमचं म्हणणं आहे की यावेळेस या सरकारने शिक्षणावर भर दिला पाहिजे, कारण या शाळेत गोरगरीब लोकांचे मुलं या ठिकाणी शिकत असतात आणि त्यांना प्रायव्हेट शिक्षण हे परवडणारं नसतं. कारण तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये जातो म्हणला तर तिथं फीज तेवढी परवडत नाही आणि हे गोरगरिबाचे मुलं हे जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती नगरपालिके शाळेतच शिकल्या जाते. म्हणून आमची डिमांड या ठिकाणी सरकारला आहे की तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर हे शिक्षण भरती केली पाहिजे आणि मुलांना जे हेळसांड होत आहे, त्यांचं शिक्षणावरती लक्ष दुसरीकडे जात आहे, त्याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हे निदर्शनं या ठिकाणी सरकारला जाग येण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. फारच चुकीचं आहे, कोणालाही कोणती जात विचारणं हे फार चुकीचा असा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी मांडला आहे. त्याला कुठंतरी सजा दिली पाहिजे, त्याला कुठंतरी धारेवर धरलं पाहिजे. अशा शिक्षकाला किंवा अशा न्यायव्यवस्थेला त्यांनी जे प्रश्न विचारला आहे ते फार चुकीचा प्रश्न आहे.
धन्यवाद.